तुझ्यावर माझं किती प्रेम आहे हे शब्दात सांगता येणार नाही. तुझ्यावर माझं किती प्रेम आहे शब्दात सांगता येणार नाही. फक्त एवढंच सांगेन की तुझ्याशिवाय जगता येणार नाही. फक्त एवढंच सांगेन की तुझ्याशिवाय जगता येणार नाही. नमस्कार मंडळी, मी विक्रम जाधव MarathiKatta YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला प्रेम करायला भाग पाडणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला प्रेमावरचा विश्वास वाढवणार आहे. आजचा व्हिडिओ तुमचा प्रेमावरचा विश्वास अजून दृढ करणार आहे. नात्यांमधलं प्रेम अजून वाढणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा एक व्हिडिओ नसून ही एका सत्य घटनेवर आधारित असणारी घटना आहे, ती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. ही गोष्ट आहे मित्रांनो एका अशा व्यक्तीची की ज्याचा ट्रॅव्हलिंग एजन्सीचा बिझनेस असतो. तो व्यक्ती एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी प्रवाशांना पोहोचवायचा, तसेच त्या प्रवाशांना वेगवेगळ्या ठिकाणच्या ट्रिपचं आयोजन करून द्यायचा. मग एक दिवशी काय होतं, एक मोठा ग्रुप त्याच्याकडे येतो 25-30 लोकांचा, आणि त्यांना चारधामची यात्रा करायची असते. चारधामची यात्रा करायची म्हटल्यानंतर खूप मोठा प्रवास असतो. मग हा व्यक्ती त्याच्या पत्नीकडे जातो आणि तिला सांगतो की आपणही खूप दिवस झालं फिरायला गेलेलो नाहीये, तेवढंच चारधामची यात्रा होईल, देवाचं दर्शन होईल जोडीनं, तू पण माझ्याबरोबर चल. हे ऐकल्यानंतर त्याच्या पत्नीला आनंद होतो. आता नवरा फिरायला नेतोय म्हटल्यानंतर कुठल्या बायकोला नको असते, बरोबर आहे की नाही? मग ते दोघं चारधामच्या यात्रेला जायला निघतात. 30 प्रवासी आणि हे दोघं पती पत्नी, असे चारधामच्या यात्रेचा प्रवास चालू होतो. चारधामच्या यात्रेला गेल्यानंतर त्यांचं चारधामपैकी एक धाम असतं ते केदारनाथ. हे सगळेजण केदारनाथला रवाना होतात. त्या ठिकाणी गेल्यानंतर नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर असतं मित्रांनो. वर्ष आहे 2013, महिना आहे जून, तारीख आहे 16. त्या दिवशी काय होतं, केदारनाथमध्ये महाप्रलय येतो. महाप्रलय आला की काय होतंय ते लोकांना समजत नाही. जिकडं तिकडं पाण्याची पातळी वाढलेली असते, बिल्डिंगा, मोठे मोठे घरं असे पत्त्यासारखे कोसळत असतात आणि कुणालाच काही सुचत नाही. या वातावरणामध्ये तो व्यक्ती त्याच्या पत्नीला हरवतो. कित्येक जण मृत्युमुखी पडतात, बेपत्ता होतात. पत्नीला हरवल्यानंतर या व्यक्तीचीही मानसिक पातळी थोडीशी ढासळते, परंतु तो स्वतःला धीर देतो. या घटनेमध्ये बचाव कार्य चालू होतं. वेगवेगळी पथकं सरकारची तिथं तैनात होतात. हळूहळू कंडिशन नॉर्मल लेवलला यायला चालू होते. पण याचा विश्वास बसत नाही की याची पत्नी गायब आहे आणि पत्नी मेलेली आहे. मग त्याच्यानंतर एक वेगळंच वादळ तिथं येतं. सरकार काय करतं, जे लोक बेपत्ता आहेत किंवा मृत आहेत अशा लोकांची यादी जाहीर करतं. तर त्या यादीमध्ये या व्यक्तीच्या पत्नीचं हे नाव असतं.
पण हा भाऊ मानायला तयार नाही, माझी पत्नी मेलेली नाही, माझी पत्नी जिवंत आहे. आता कुठून हा विश्वास आला का काय नियतीचा फेर आहे का, त्याला असं का वाटत होतं की माझी पत्नी जिवंत असेल, एवढे सगळे लोक मेलेले असताना, बेपत्ता असताना? हा तोच व्यक्ती जाणे, हे कुणाला माहिती नाही. घरून नातेवाईकांचे फोन यायला चालू होतात, घरून घरच्यांचे फोन यायला चालू होतात की बाबा तू घरी ये, तुझी पत्नी हरवलेली आहे, तुझी पत्नी जिवंत आहे की नाही हे कुणालाही माहिती नाही, सरकारनं मृत म्हणून घोषित केलंय, तर तू तिथं का थांबतोस, घरी मुलं आहेत, त्यांचा सांभाळ कोण करायचं, त्यांच्याकडे लक्ष कोण द्यायचं. परंतु हा व्यक्ती ते सगळं काय ऐकायला तयार होत नाही. अशामध्ये काय होतं की तो त्याच्या घरच्या मुलांची देखभाल करण्यासाठी स्वतःची प्रॉपर्टी विकतो आणि एका माणसाला अपॉइंट करतो. अपॉइंट केल्यानंतर हा इकडं आपलं शोधकार्य चालूच ठेवतो, शोध मोहीम चालूच ठेवतो. तो काय करायचा, प्रत्येक माणसाकडे जायचा, मोबाईलमध्ये त्याच्या बायकोचा फोटो दाखवायचा, आपण ह्याला कुठं पाहिलंय का? प्रत्येकाकडनं उत्तर यायचं, नाही देखा हमने, हमने किधर भी नहीं देखा. त्या केदारनाथ आणि त्या राज्यातले छोटी छोटी गावं सगळे पिंजून काढतो, परंतु त्या कार्यकर्त्याला काही यश येत नाही. एक दिवस उजळतो, उत्तराखंडमधल्या एक छोटंसं गाव आहे, तारीख आहे 27 महिना जानेवारी आणि साल आहे 2015. त्या दिवशी एक बातमी येते की या ठिकाणी एक महिला आहे की ती तुमच्या पत्नीसारखी दिसते हुबेहूब, परंतु तिचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. अशी बातमी आल्यानंतर कुठल्या नवऱ्याला असं वाटणार नाही किंवा कुठल्या व्यक्तीला असं वाटणार नाही, त्याला खूप आनंद होतो, तो धावत पळत त्या ठिकाणी जातो. आता वरच्याचा चमत्कार बघा, ती व्यक्ती जी असते ती त्याची पत्नी असते. वरच्याचे हात जोडून पाय धुवून पाणी प्यायला पाहिजे, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचा असलेला आत्मविश्वास हा त्याला त्या ठिकाणी त्याच्या पत्नीला परमेश्वराला सुद्धा जिवंत करायला भाग पाडतो. मे बी एखादं सोडून गेलं असतं. 19 महिने, बरोबर 19 महिने तो त्याच्या पत्नीला शोधत होता. त्याची पत्नी सापडते, त्याच्यानंतर ते त्याला घेऊन घरी जातात. सांगायचं तात्पर्य काय की तुमचे जे रिलेशन आहे मित्रांनो, त्याच्यातला विश्वास कधीच ढळू देऊ नका. या ठिकाणी आज ही छोटीशी लव्ह स्टोरी आहे आणि ही लव्ह स्टोरी जी आहे ती राजस्थानमधल्या अजमेरमधल्या विजेंद्रजी आणि लीलाजी यांची लव्ह स्टोरी आहे. याला लव्ह स्टोरी नाही म्हणता येणार, परंतु या छोट्याशा गोष्टीमधून सध्याच्या पिढीला, सध्याच्या तरुण पिढीला किंवा तरुण नाही कुठल्या पण वयाच्या पिढीला खूप सारं घेण्यासारखं आहे. आणि पत्नीवरती किती प्रेम आणि किती विश्वास याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.